नाही तेवढे हल्ले झाले. आपण वर्तमानपत्रात वाचलं असेल की त्या गाड्या काढताना आज इमारती बांधताना बिल्डरने, आता याचं उत्तर तुम्ही पण चांगलं देऊ शकाल, आम्ही पार्किंगसाठी त्याच्यात रिझर्वेशन ठेवलं होतं, पण आज ते पार्किंग कुठं ग्रामीण भागामध्ये विहिरी चोरीला जातात, हे सिनेमामधनं वगैरे आम्ही बघितलं आणि काही ठिकाणी जातात, पण आज मुंबईमधली किती टक्के पार्किंग चोरीला गेलेली आहेत आणि ती सगळी वाहनं, आता याचा शोध पोलिसांनी घ्यायचा म्हटलं गे पार्किंग चोरीला गेलेल्या पार्किंगचा, तर पोलिसांचं तेच एक मुख्य काम होऊ शकेल आणि पोलिसांच्या आवाक्याबाहेरची ही गोष्ट आहे. आता पार्किंग तर कुठं व्यापारासाठी वापरलं जात आहे, कुठं राहण्यासाठी वापरलं जात आहे, मग गाड्या तर वाढतायत, त्या आहेत कुठं? त्या गाड्या सरळ रस्त्यावर आहेत. आपले रस्ते आपण वाढवत निघालो, पण ते मल्टिपल रस्ते आहेत. दिवसा ट्रॅफिक नसेल त्यावेळी गाड्या लावण्यासाठी आहेत, अगदी गटार म्हणून पण तोच रस्ता उपनगरामध्ये वापरला जातो, स्वच्छता करण्यासाठी पण तोच रस्ता वापरला जातो. एवढे मल्टीपर्पज रस्ते जगातल्या कुठल्या दुसरीकडे असू शकतील. आमचे बहु उपयोगाचे हे रस्ते आहेत. याच्यात कुठंतरी नागरिकांनी, आणि मी हे एवढ्यासाठी म्हणतोय की हे जनमत आपण घडवू शकाल. आम्ही चुकीचे निर्णय घेतले, माध्यमांच्यात ती कुवत आहे, आमच्यात पण राज्यकर्त्यांच्यात एकेकाळी होती, पण आज खूप मताच्या पाठीमागं लागलोय, त्यामुळे लोकांना न आवडणारे निर्णय आम्ही घेऊ शकू अशी स्थिती नाही. आणि जरी कुणी एखाद्याने घ्यायचं म्हटलं आणि बाकी सगळ्यांनी नाही घेतला तर दिवाळखोरीचा चेक एकटाच कोण घेईल, कुठला पक्ष घेईल का कुठला माणूस घेईल, सगळे तयार असतील त्यावेळी एक प्रयत्न करावा. ह्या शहराविषयीचा प्लॅन करताना सगळ्या पक्षांचा एक मिनिमम किमान समान कार्यक्रम, आपण आज जसे सगळे विद्वान एकत्र आणलेले आहेत, वर्तमान आज सुद्धा राजकीय पक्ष राजकीय नेते कोणाच्या वचकेखाली असतील तर ते माध्यमांच्याच वचकेखाली आहेत. न्यायालय आणि माध्यम आज खूप प्रभावी झालेली आहेत. ही गोष्ट काय आता लपून राहिलेली नाही. सगळ्या राजकीय पक्षांना जर एकत्र आणून एक या बाबतीतला किमान समान कार्यक्रम, तुम्ही सगळा सांगा, सगळे पक्ष पंच्याण्णव दोन हजार त्याच्या पुढे नाही, असं कुठंतरी या बाबतीत ठरवलं जाण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि अगदीच शहरांचे प्रश्न आहेत, शहरांच्या अडचणी आहेत, खूप प्रश्न आहेत. म्हणजे आता त्या सगळ्या प्रश्नांचा वापर मी करत नाही घरापासून. आणि शहरं वाढली की लोकसंख्या वाढते आणि आमचा अनुभव असा आहे, गरिबी श्रीमंतीत अंतर जास्त असेल आणि लोकसंख्या दाट असेल तर मग सगळ्या गुन्ह्यांचं प्रमाण जगभरात सगळीकडं वाढलेलं दिसतंय. हे तर ओळखीचे चेहरे हरवत आहेत. ग्रामीण भागामध्ये <clears throat> जर एखादी दुष्कृत्य असेल तर ते करणाऱ्या माणसाला रोखणारं कुणी ना कुणी त्या गावातनं पुढे येतं. जनमताची एक भीती असते, पण आज शहरी भागात ती भीतीही राहत नाही. कोण कोणाचा विचार करायला खऱ्या अर्थाने तयार नाही. त्यामुळं ग्रामीण भागापेक्षा दर लाख लोकसंख्येपाठीमागं शहरी भागात पोलिसांची संख्या ही अधिकची लागते. आणि आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज शहरी भागामध्ये पोलिसांची संख्या आपण जास्त होतोय. आता एका बाजूने शिक्षणाचं प्रमाण जास्त आहे, कायद्याची माहिती जास्त आहे, आर्थिक परिस्थिती चांगली आहे, पण असं असून सुद्धा पोलीस सुद्धा चांगल्या संख्येने ठेवायला लागतात. हे कुठंतरी हे व्यस्त वाटतंय. याचं कारण एक सामूहिक जीवन जे ग्रामीण भागामध्ये उपलब्ध असतं त्या शहरी भागामध्ये नाही. पोलीस लागतायत, नवीन नवीन गोष्टी येत आहेत, वाहनं आली, ट्रॅफिक कंट्रोलसाठी पोलीस जास्त संख्या आहेत. आता तुमचं ऑनलाईन शॉपिंग आलं, ऑनलाईन बँकिंग आलं. पूर्वीच्या काळी बँकेसमोर आम्हाला एक शस्त्र घेऊन माणूस उभा केला तर बँकेत सहसा दरोडा पडत नव्हता, पण आज आपण एवढे ए टी एम बसवलेले आहेत. आता ह्या तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये मी रोज मजेशीर अनुभव घेतोय. मी कालची गोष्ट सांगतो. एक आली, एक एक्सपर्ट कंपनी माझ्याकडे आली, म्हटले की जेलमधनं फोन अतिरेक्यांना होत आहेत, अतिरेकी जेलचा गैरवापर करतायत, बंदोबस्त राहत आहेत. आम्ही एक असं चांगलं इन्स्ट्रुमेंट केलं आहे की जेलची जी एरिया आहे तेवढ्यातनंच फोन बाहेर जाणार नाही, बाहेरचा फोन आत येणार नाही, अशी लॉकिंग सिस्टीम आम्ही चांगली निर्माण केलेली आहे. म्हटलं प्रेझेंटेशन दाखवा. मी एखादा दिवस महिन्यातला असं काही नवं नवं केलंय संशोधन, त्यांच्या प्रेझेंटेशनला तो दिवस द्यायचा. दुसरे लोक बसले होते, मग त्यांनी प्रेझेंटेशन दाखवलं चांगलं की रूमच्या बाहेर त्या लॉकिंग सिस्टीमचा परिणाम होत नव्हता, पण त्या रूममधनं कुठलाही फोन जात नव्हता, येत नव्हता. तिथे एक कंपनी शेवटी आली, म्हटले साहेब आमचं तंत्रज्ञान थोडंसं यांच्यापेक्षा वेगळं आहे. म्हटलं तुमचं काय आहे? तर ते म्हटले एखाद्याने असे लॉकर्स केले आणि पोलिसांना आवश्यकता असताना पोलिसांचे मोबाईल जर कोणी लॉकिंग सिस्टीम केली तर ती रिलीज करणारी सिस्टीम आम्ही केलेली आहे. म्हणजे ह्यांनी आता लॉक करणारी सिस्टीम विकायची, त्यांनी रिलीज करणारी सिस्टीम विकाय. रोज संशोधन होत आहे. आता हे तुमचं ऑनलाईन शॉपिंग आलं, लगेच सायबर क्राईम आला, लगेच कार्ड चोरले जात आहेत, तिथं काहीतरी ए टी एम सिस्टीमजवळ कॅमेरे बसवले जात आहेत, तुमचा I D password तिथनं हॅक केला जातोय आणि चोराच्या घरात हा माल पोचतोय. आता हा माल पोचला की पुन्हा आम्ही खरेदी केलेला नाही, आमची एक तक्रार वाढते. मग आता आमचं आणखी एक काम वाढलं, आमच्या कर्मचाऱ्याला ट्रेन करा. आता आली नंतरच्या काही काळामध्ये चोर सुद्धा बँकेत जाऊन दरोडा टाका किंवा एखाद्याच्या खिशाजवळ जाऊन चोरी करा, सगळ्यांचेच कष्ट कमी झाले असतील तर तोही कमी कष्टाचे उपाय शोधीलच. त्यामुळं तो सुद्धा आपलं घरात बसून कसं आपल्या खात्यावर येईल हा ज्यावेळी प्रयत्न करेल त्यावेळी हा आधुनिक सिस्टीम बरोबर आधुनिक तंत्रज्ञान गुन्हेगारांना सुद्धा प्राप्त होतोय. त्यामुळं आमचा पहिला प्रश्न आहे की वाहनं वाढली, ट्रॅफिक वाढलं, नवीन तुमच्या व्यवस्था आल्या, पोलिसांच्या वरचा ताण आणखी वाढला. आज मी इतकंच सांगेन, हे थोडंसं तुमच्या विषयाला सोडून सांगेन की आज महाराष्ट्राची थोडीशी आपण बदनामी होणार नाही, हे क्रेडिट पोलिसांचं नाही मी पहिल्यांदा सांगतो. पण आज महिलांच्या बाबतीमध्ये देशातलं सगळ्यात सुरक्षित महानगर हे आपलं मुंबई आहे. आणि अगदी आंतरराष्ट्रीय शहरांच्या बरोबर जर मुंबईची तुलना केली, अगदी कुठल्याही गंभीर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये, महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये, तर मी विनम्रपणाने सांगेन हे क्रेडिट जनतेचं आहे, पोलिसांचं फार कमी आहे. पण आप न्यूयॉर्क आणि लंडन बरोबर सुद्धा आपण आपल्या मुंबईची तुलना करू शकतो. पण एखादा प्रसंग घडला, तो गंभीर जरी असला तर अगदी सुरक्षा राहिलीच नाही असा निष्कर्ष मात्र निघत नाही. आता राज्यातलं शहरीकरण लक्षामध्ये घेऊन आम्ही आमच्या पोलिसांची संख्या पण वाढवायला सुरुवात केलेली आहे. नागरिकीकरण वाढतंय तर पोलिसांची संख्या सुद्धा आम्ही वाढवायला सुरुवात ऑलरेडी केलेली आहे, काय केलेली आहे, आणखी केली जाईल. प्रश्न अनेक आहेत. महाराष्ट्रामध्ये जर शहरं बघितली आपण तर तीर्थक्षेत्रामुळे काही शहरं वाढलेली आहेत, पर्यटनामुळे काही शहरं वाढलेली आहेत, वाहतुकीच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळं काही शहरं वाढलेली आहेत, उद्योगामुळं काही शहरं वाढलेली आहेत. आता या शहरांच या शहरं ज्यामुळं वाढत आहेत त्यांचं त्यांचा विस्तार करणं म्हणजे अनेक तीर्थ तीर्थक्षेत्र आहेत जे डेव्हलप नाही ते डेव्हलप करणं, पर्यटन स्थळं आणखी वाढवणं, उद्योग एकाच भागात वाढणार नाहीत अशा फॅसिलिटीज देणं, म्हणजे शहरावरचा येणारा ताण लोंढे कमी करणं आणि असलेल्या शहरांना चांगल्या सुविधा देणं ही आज काळाची गरज होऊन बसलेल्या शहरी भागात पूर्वी जी माणसं राहत होती त्यांना ज्या सुविधा होत्या, नवीन येणाऱ्या माणसांच्यामुळं त्यांना मिळणाऱ्या सुविधा कमी होत आहेत. त्यामुळे येणारे लोंढे हे न शहरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या सुविधेचे वाटेकरी बनतायत आणि त्यांच्याही सुविधा ह्या कमी करतायत. म्हणून हा प्रश्न खऱ्या अर्थाने वेळेत सोडवण्याची आवश्यकता आहे. अगदी चांगले प्लॅन करण्यापासून एका गोष्टीचा उल्लेख आपण केलात आणि त्याचा अप्रत्यक्षपणाने मी उत्तर दिलेलं आहे की जी डी पी शहरामधनं वाढतोय. आता हा सगळा पैसा जर आपण शहरामध्ये खर्च करायचं ठरवलं तर मग आपण इथं खर्च करत राहू आणि ग्रामीण भागातले लोक येत राहतील. शहरामध्ये लोक वाढले की ग्रामीण भागातले पाणी, भाजीपाला, वीज हे रिसो रिसोर्सेस आपल्याला पुन्हा शहराकडे वळवावे लागतील.
ग्रामीण भागाची चांगली डेव्हलपमेंट करणं आणि शहरात कुठंतरी कठोरपणाने उपाय करून किमान माणसाला चांगलं घर मिळेल तेवढं देऊन अधिकची अतिक्रमण होणार नाहीत याची दक्षता घेणं आणि मतासाठी शहरांचं वाटोळं न होऊ देणं हे आज महाराष्ट्रातल्या नागरिकीकरणापुढच्या खऱ्या अर्थाने समस्या आहेत असं मला वाटतं. एका खूप चांगल्या विषयाला आज लोकसत्ताने हात घातला आहे. LOKSATTA एक वजनदार विश्वासार्ह वर्तमानपत्र आहे. आपण हा विषय मध्ये सोडू नये. खूप जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि माझी खात्री आहे की हळूहळू तज्ज्ञांनी त्यानंतर लोकांनी प्रतिसाद दिल्यानंतर शेवटी मागल्या बाजूने का होईना येऊन आम्ही डोकं पुढं काढण्याचा प्रयत्न करू. राज्यकर्ते सगळ्यात मागणं येतील, पण अगोदर सगळे आल्यानंतर ते एकटे थांबणार नाहीत, ते सुद्धा येतील. आणि ह्या ज्या समस्या ज्या हेतूने तुम्ही हा परिसंवाद घडवताय हीच एक चांगली गोष्ट आहे. आज मी अगदीच सांगतो की कायदे आता विधानसभा कदाचित वेगळं मत व्यक्त करील, पण खूप कमी वेळ चर्चा होती, अन्य गोष्टीवर चर्चा जास्त होती. मग कायदे तिथं पण फार चर्चेत येत नाहीत. मग लोकांना असं वाटतं की कायदे मंत्रिमंडळ करतं म्हणून मंत्रिमंडळाने फार वाचले असतील. आमची पण म्हणजे अगदीच मी खरं सांगेन, औचित्याचा भंग करून सांगेन, पण काय एवढे मोठे गुप्ततेचा भंग करत नसल्यामुळे कोण काय म्हणणार नाही. पण गेली वर्षभर आम्ही पीक पाण्यावर जेवढी चर्चा करतो मंत्रिमंडळाच्या बैठकीत तेवढी अन्य कुठल्याही विषयावर केलेली नाही, असं माझं मत आहे. आता कायदे तिथेही आम्ही वाचत नाही, मग वाचतो कायदे सचिव, आणि तो ना लोकांना जबाबदार ना विधानसभेला जबाबदार, मंत्रिमंडळापुढे एकदा आणून त्यानं केलेला कायदा. आता निव्वळ सगळेच कायदे काय सचिव करतो आणि कायदे करण्यासाठी कुठल्या कुठल्या फोर्सेस किती अँगलनी काम करतात हा सुद्धा आत्मचरित्रात लिहायचा भाग आहे, <laughs> सांगायचा भाग नाही. अनेक योजना सरकारच्या डोक्यात पण नसतात, फार डोक्यावरनं जाणार असतात तरी सुद्धा डोक्यात येतात आणि जनतेच्या डोक्यावर ठेवल्या जातात. सुचवणारे सूचक, अभ्यास करणारे अभ्यासक हे दुसरेच असतात. ठीक आहे, आता त्यात पण एका चांगल्या विषयाला आपण हात घातलाय. शहरी माणसांच्या समोर अनेक अँगलनी आपण विचार केला तर काही समस्या सुटू शकतील, भविष्यातल्या समस्या टळू शकतील. आणि या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांचे अनुभव हे आम्हाला कोणीतरी अधिकाऱ्यांनी केलेल्या ब्रीफिंगपेक्षा आणि जनतेने येऊन दिलेल्या निवेदनापेक्षा खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून मी आणखी एक सूचना करीन की यातनं जे काय तुमचे चांगले निष्कर्ष असतील ट्रान्सपोर्टच्या संदर्भात, तर ते ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीकडं जर गेले, शॉपिंगच्या संदर्भात होणारा क्राईम गृहमंत्र्याकडं हे विषय आले, गृहनिर्माणच्या संदर्भामध्ये हाऊसिंग पॉलिसीमध्ये असलेल्या चुका आणि ही पॉलिसी जी आज फेल गेली असं आपल्या वक्तव्यातनं आलं, ते दोष दूर करण्याच्या दृष्टीने गृह विभागाला जर या संबंधी सूचना गेल्या आणि त्यांच्याकडनं उत्तरं मागून आपण एका मंत्र्याचं पब्लिश केलं तर मग आमच्या स्पर्धा असते.
तुम्ही काय प्रश्न विचारलाय हा जर छापला तर त्या मंत्र्याला बाकी सगळी कामं ठेवून त्याची उत्तरं जनतेला द्यावी लागतील आणि त्यातनं काही नवे निर्णय होतील, नवे उपाय जनतेकडून सुचवले जातील. आपल्याही पेक्षा बाहेर फील्डवर राहणारी जनता खूप चांगला विचार करू शकते, कारण त्यांनी अनेक अडचणी अनुभवलेल्या असतात, त्याच्यावर चांगल्या सूचना तेही करू शकतात. आज इथं आपण फार लिमिटेड लोक बसतोय. थोडंसं हेच व्यासपीठ, ह्यातनं निर्माण होणारे प्रश्न, त्यावरचे उपाय आपण जर लोकांना विचारले तर लोकांच्याकडून सुद्धा खूप चांगल्या सूचना येऊ शकतील. आणि मग त्या सूचना केवळ पब्लिसिटी पुरत्या मर्यादित न ठेवता त्या संबंधित विभागाला जर पाठवल्या आणि ते पाठवल्याचं जर वर्तमानपत्रात जाहीर झालं तर सरकारकडून सुद्धा एक सकारात्मक मार्ग निघू शकेल. त्यामुळं विद्वान आणि तज्ज्ञ एकत्र आले, बोलले बोलले आणि निघून गेले असं न होता त्यातनं राज्याच्या जनतेचं काही हित व्हावं आणि तुमचा जो हेतू आहे या प्रश्नाची तड लागावी, प्रश्नावर मार्ग निघावा, तो सफल व्हावा अशा अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या कार्यक्रमाला येऊन उपस्थित राहण्याची संधी आणि एवढ्या उशिरा येऊन भाषण करण्याची संधी मंत्र्याला विधानसभेत सुद्धा मिळत नाही <laughs> ती पण आज माझी कॅबिनेट होती आणि ती खूप लांबली, तरीसुद्धा आपण थोडंसं उशिरा येऊन माझं उशिरा येणं मान्य करून मला बोलायची संधी दिली. आणि मी मात्र उशिरा येऊन सुद्धा थोडंसं मंत्र्याची कर्तव्य जास्त वेळ बोलून पार पाडली. मी माझ्या कर्तव्यात कुठं हयगय केली नाही. मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि तुमच्या या स्तुत्य उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि यातनं काही चांगलं निर्माण व्हावं ह्या अपेक्षा व्यक्त करतो. दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नागरीकरणातून निर्माण झालेल्या डान्सबार बंदी आणि बालमजुरीबाबत आपण खूप चांगले काम केले, पण मुलींच्या अवैध वाहतुकीत महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. राज्यभर नागरी भागात मा बालमजुरीच्या वर्षभरातील धाडी खूप कमी आहेत. या दोन विषयांबाबत प्राधान्यक्रम का होत नाही? आणि लगेच त्यालाच जोडून दुसरा प्रश्न आहे, स्थलांतर हे परराज्यातून कायदेशीर होणे असे म्हणतात. परराज्यातील जिल्हाधिकारी कळवत नाहीत आणि कंत्राटीकरणामुळे बिल्डरही त्या कामगारांची जबाबदारी घेत नाही. या प्रश्नावर काय करायला हवे?
हम्म. एक जशी शहरीकरणाची आणखी एक दुसरी बाजू आहे, सांस्कृतिक अभिसरणंसुद्धा होत असतात. आज खेळायला क्रीडांगणं नाहीत, चांगली वाचनालय नाहीत, दुसऱ्या बाजूने लोकांच्या हातात वेगवेगळ्या कारणामुळे जास्तीचा पैसा आहे, त्यामुळं थोडासा चंगळवाद पण अशा व्यवस्थेमध्ये केवळ आपल्याकडेच नव्हे सगळीकडेच वाढत असतो. आणि त्यातनंच झालेली एक वाढ डान्सबार होती. एका बाजूनं पैसे उधळणारे होते तर दुसऱ्या बाजूनं गरिबीमुळं हे बारमध्ये जाणं, नाचणं हे नाईलाजास्तव करणारा दुसरा एक वर्ग पण होता आणि त्या दोन्हीतून डान्स बार संस्कृती फोफावली होती. आज आपण थोडंसं बंधन आणण्याचा प्रयत्न केला आहे, पण आपल्या व्यवस्थेमध्ये सगळेच त्याला विरोध करतायत. आता एकाकीपणाने आणि विधानसभेत मला सगळे पक्षाबाबतीत पाठिंबा देत आहेत, म्हणजे अगदी शंभर टक्के खरं आहे. पण ह्या सगळ्या व्यवस्थेत हा आम्हा सगळ्यांचा प्रयत्न किती टिकणार आणि कसा टिकणार हा प्रश्न निर्माण झालेला असताना आज तरी आमचा निर्धार आहे की काही ना काही कायदेशीर मार्ग काढून आहे हे बंद झालेले डान्स बार पुन्हा आता चोरून काही प्रमाणात चालतात करतात ते आम्हालाही थोडंसं माहीत आहे, पोलिसांच्याही मर्यादा माहीत आहेत, पण तरीसुद्धा ह्या बंद करण्याचा प्रयत्न आहे. आपण एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला की बालमजुरांच्या बाबतीमध्ये सगळ्यात जास्त चांगल्या कारवाया महाराष्ट्राने केलेल्या आहेत आणि फारशी आम्ही पब्लिसिटी याला दिली नाही, पण एन जी ओंचं सहकार्य घेतलं आणि पहिल्यांदा मालकांना अरेस्ट करायला सुरुवात झाली, मोठ्या प्रमाणात मुलं ताब्यात घेतली आणि ती त्या त्या राज्याकडे पाठवली. अगदी बिहारमध्ये गेलेल्या मुलांची दहावी पास होऊन एक टीम मला भेटायला पण आली होती. पण प्राधान्याने हा विषय थोडासा कामगार विभागाचा आहे, पण थोडंसं का कुणास ठाऊक पण अधूनमधून म्हटलं की जसं बोलायची ओके ते तसं करायची, काही एन जी ओज भेटला, थोडंसं मी अधिकचं लक्ष घातलं होतं, मी आणखी लक्ष घालीन. पण मी एक सांगेन की थोडंसं माध्यमांचं पण एका ह्या बाबतीत मला कमी पाठबळ मिळालं आणि घडलं असं की एका एन जी ओनी असं आणून दाखवलं की लहान मुलं विकृत केलेली आहेत, कुणाचे ओठ कापलेले आहेत, कुणाचा डोळा फोडला आहे, कुणाच्या पाठीवर वन उठवलेली आहेत, अशी लहान लहान मुलं, ती मुलं आणून माझ्या टेबलवर ठेवली गेली, तीन चार मुलं. आणि ही भीक मागण्यासाठी लोकांच्या मनात सहानुभूती मिळावी म्हणून ही मुलं भाड्याने मिळत आहेत हे ज्यावेळी मी सा सांगितलं त्यावेळी मी हादरलो. आणि दुसऱ्या दिवसापासून आम्ही मुंबईत लहान मुलांना घेऊन भीक मागायची नाही म्हणून एक जोरदार मोहीम घेतली. काही दिवस गेले असते तर अगदी एकही मुलगा आपल्याला भीक मागताना दिसता नसता, पण चुकून कारवाई करताना एक मळकी कपडे घातलेला मुलगा मेट्रो थिएटरजवळ पोलिसांनी ताब्यात घेतला आणि बालसुधारगृहात पाठवला. आणि त्या त्याच्या वडिलांनी तक्रार केली की पुन्हा सापडल्यानंतर मुलगा मुलगा बालसुधारगृहात पोलिसांनी नेला ज्यावेळी सिद्ध झालं त्यावेळी एवढी पोलिसांच्यावर टीका झाली की सगळ्यांनी मिळून आम्हाला झोडपूनच काढलं. आणि मग बसून एक असा निर्णय झाला की हे काम आपलं नव्हतं, आपण पोलिसांना लावलं आणि आज पोलीस टीकेचे धनी झालेले आहेत. म्हणजे थोडंसं डिमोरलाइज होऊन थोडंसं थांबलं, पण आज पुन्हा ते करायची गरज निर्माण झालेली आहे. आम्ही लक्ष घालू, पण आमची अडचण आणखी एक आहे की ती मुलं ताब्यात घेतली तर ठेवायला ठिकाणं नाहीत.